नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2025 साठी तयारी करताय. मग यासाठी नेमका अभ्यासक्रम काय आहे, कोणत्या विषयाचे कोणते घटक अभ्यासले पाहिजे, कोणत्या घटकाला जास्त वेटेज असतं, त्याचबरोबर अभ्यासाचे नियोजन कसे करायचे, या समध्या गोष्टी तुम्हाला आजच्या या लेक्चरमध्ये मी सांगणार आहे. परंतु त्याआधी जे लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत लिंक नक्कीच काय झाली पाहिजे पोराव, तिथे पोहोचली पाहिजे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ वाया न घालता सर्वात पहिल्यांदा आपण तलाठी भरती 2025 साठी नेमकं पेपरचं स्वरूप काय असेल आणि त्यानंतरला कोणत्या विषयातील कोणते घटक असतील त्या सगळ्या गोष्टी एकदम डीप मध्ये आपण इथे बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे 2025चा तलाठी भरतीचा पेपरचं स्वरूप. तर लेकरांनो बघा, आता तलाठी भरती पेपर स्वरूप म्हटल्यानंतर लेकरांनो पहिली गोष्ट इथे क्लिअर करायची ती म्हणजे काय की तुम्हाला ह्यो पेपर किती मार्कचा असणार आहे, 200 गुणांचा पेपर असणार आहे. 200 मार्काचा पेपर, यामध्ये परवा 100 प्रश्न असणार आहे. 100 प्रश्न 200 मार्कासाठी म्हणजे परवा एक प्रश्नासाठी किती गुण असणार आहे, तर एका प्रश्नासाठी 2 मार्क्स आपल्याला इथे असणार आहे. किती? 2. एका प्रश्नासाठी 2 गुण असणार आहे. 100 प्रश्नांचं वर्गीकरण कशा पद्धतीने केलंय तर 4 भागामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. ओके, पहिला भाग म्हणजे जीके जीएस, जीके जीएस चा भाग आहे, यामध्ये 25 प्रश्न 50 गुणांसाठी असणार आहे. दुसरा भाग म्हणजे मराठी व्याकरण, मराठी व्याकरणाचे पराव 25 प्रश्न 50 गुणांसाठी असणारे. तिसरा भाग म्हणजे इंग्रजी व्याकरण, 25 प्रश्न 50 गुणांसाठी असणारे. आणि शेवटी बौद्धिक चाचणी, यामध्ये गणित आणि काय पराव बुद्धिमत्ता या दोघांचाही समावेश होतो. 25 प्रश्न 50 गुणांसाठी. ओके, यो तुमचा असणारे परीक्षा पॅटर्न म्हणजे पेपर स्वरूप. ओके, या पद्धतीने तुम्हाला काय असणार आहे, पेपर असणार आहे. मग हा पेपर तुमचा ऑनलाईन पद्धतीने परवा असणार आहे. कसा आहे पेपर? ऑनलाईन पद्धतीने पेपर असणार आहे. पेपर सोडवण्यासाठी तब्बल तुम्हाला 2 तासाचा कालावधी असणार आहे. 2 तासामध्ये 100 प्रश्न आणि 200 गुणांचा पेपर आपल्याला तिथे काय करायचा आहे, सोडवायचा आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असणारे म्हणजे कसं, समजा तुला क्वेश्चन विचारला, काय क्वेश्चन दिला, भारतातील सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच तिसऱ्या क्रमांकाचं शिखर घनचक्कर हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पहिला ऑप्शन दिला जाईल, कारण टीसीएस ना असा बुंगून क्वेश्चन विचारतो, त्यांना सरळ चालत नाही, असा उलटा चालतो टीसीएस चा क्वेश्चन. मग पहिला ऑप्शन असणार पुणे जिल्हा, दुसरा नाशिक जिल्हा, तिसरा नगर जिल्हा, चौथा सातारा जिल्हा. ओके, पहिला ऑप्शन पुणे, दुसरा नगर, तिसरा नाशिक, चौथा सातारा, असे चार ऑप्शन देणार. मग यापैकी जे योग्य उत्तर ते आपल्याला तिथे टाकावं लागेल. अशा पद्धतीने परवा आपल्याला काय केलं जातात या TCS नुसार किंवा आपण म्हणतो ना बहुपर्यायी प्रश्न विचारले जातात. मग चौथा ऑप्शन आहे तिथे काय करणार आपण, ओके माऊस नेऊन त्याचं सर्कल तिथे क्लिक करणार, मग ते आपलं उत्तर काय होणार, फायनल होणार. असं ऑनलाईन पद्धतीने हा कॉम्प्युटरवरती पेपर असणार. मग ऑनलाईन पद्धतीने पेपर असल्यानंतर याला आपल्याला MSCIT compulsory का नाही, MSCIT आपण सिलेक्ट झाल्यानंतर 2-3 वर्षानंतर देऊ शकतो, त्यामुळे तिथे टेन्शन घेण्याचं काम नाही. फक्त माऊस आहे की नाही राईट लेफ्ट जे तुमचे काही क्लिक असतील ते तुम्हाला करता आले पाहिजे, बाकी काही नाही. ओके, तर ऑनलाईन परीक्षा ही तुमच्या असणारी, या पद्धतीने तुमचा पॅटर्न असणार आहे. आता जर तुम्ही म्हटलं तर पहिला विषय तुमचा घेऊया आपण मराठी व्याकरण. मराठी व्याकरणामधील कोणते कोणते घटक आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. मराठी व्याकरणामध्ये तब्बल 33 घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि या 33 घटकांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला 50 मार्काचं 25 प्रश्नाचं मराठी व्याकरण तिथे काय होणार आहे, कव्हर होणार आहे. आता मराठी व्याकरणाचा पहिला जो टॉपिक आहे बरोबर, तो पहिला टॉपिक आहे मराठी व्याकरणाचा इतिहास, भाषा आणि लिपी. आपल्याला क्वेश्चन विचारला गेला मराठी भाषा ही टिंबटिंब लिपीतली आहे. दुसरा क्वेश्चन विचारला गेला मराठी व्याकरणाची उत्पत्ती खालीलपैकी कोणत्या दोन भाषांपासून झाली. तिसरा क्वेश्चन विचारला गेला माईम भट्ट यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला, लीळा चरित्र. असे क्वेश्चन आपल्याला या टॉपिक वरती परवा विचारले जातात. ओके, मराठी भाषा जी भाषा शब्द आहे, भाषा शब्द संस्कृत मधील कोणत्या भाषेतून आलेला आहे? भाषा शब्द संस्कृत मधील भाष्य या शब्दापासून घेतलेला आहे. भाष्य संस्कृत मध्ये असा शब्द आहे तो भाष्य. ओके, असे क्वेश्चन आपल्याला या पहिल्या टॉपिक वरती विचारला जातो. दुसरा टॉपिक म्हणजे विरामचिन्ह. विरामचिन्हामध्ये आपल्याला क्वेश्चन विचारला. ओके, हा चालला होता, चालला होता, पुढे दगड होता, ठेस लागली आणि ह्यो काय म्हणतो बाप, ही तावडी, तावडी काय म्हणते आई ग ठेच लागली. पुढून साप गेला, हा म्हणतो बाप रे साप गेला. ओके, तिथं असं चिन्ह वापरलं जातं, याला म्हणत्या उद्गारवाचक चिन्ह, याला म्हणत्या प्रश्नचिन्ह, याला म्हणत्या काय आपण कॉमा, कॉमा, याला म्हणतो आपण फुल स्टॉप. ओके, असे जे चिन्ह आहेत ते चिन्ह आपल्याला त्या वाक्यात दिले जातात आणि म्हटलं जातं हे कोणत्या चिन्हाचं वाक्य ते ओळखा, किंवा एखादं सलग वाक्य दिलं जाईल आणि या वाक्यामध्ये कोणतं चिन्ह बसेल ते चिन्ह योग्य तिथे टाका. असे क्वेश्चन या चॅप्टरवरती विचारले जातात. त्यानंतरला वर्ण विचार. मराठी व्याकरणामध्ये कोण अरे परवा किती वर्ण आहेत रे, 51 वर्ण आहे. पारंपरिक वर्ण किती होते 48, आधुनिक वर्ण 51. मग त्यामध्ये स्वर किती, स्वरादी किती, व्यंजन किती, 36 व्यंजन संयुक्त धरून आणि फक्त व्यंजन विचारले 34, स्वर किती 14, स्वरादी किती 2, अम आ.
ओके, अशा पद्धतीने वर्ण विचार, स्वरांचे प्रकार, व्यंजनांचे 5 प्रकार. ओके, स्पर्श व्यंजन कशाला म्हणायचं, कंठ व्यंजन कशाला म्हणायचं, मृदू व्यंजन कशाला म्हणायचं, उष्मे व्यंजन कशाला म्हणायचं, अनुनासिक कशाला म्हणायचं, महाप्राण कशाला म्हणायचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तेव्हा आपला वर्ण विचार हा टॉपिक काय होतो तिथे कंप्लीट होतो. त्यानंतरला संधी नावाचा आपल्याला एक टॉपिक आहे, संधी. ओके, संधी टॉपिक मध्ये पराव स्वर संधी आहे, व्यंजन संधी आहे, विसर्ग संधी आहे, ती आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. वाक्यातला कर्ता आणि कर्म ओळखता आलं पाहिजे. राम आंबा खातो, जो क्रिया करतो तो कर्ता आहे, जो ज्याच्यावर क्रिया होती तो कर्म आहे. राम क्रिया करतो तो कर्ता आहे, क्रिया आंब्यावर झाली, आंबा कर्म आहे. त्यानंतरला शब्दांच्या जाती, शब्दांच्या मुख्य 2 जाती आहे, पहिली विकारी जाती आहे, दुसरी अविकारी जाती. त्यानंतर पुढचा टॉपिक आपला नाम, नामाचे प्रकार पडले, सामान्य नाम, त्यानंतर विशेष नाम. सामान्य नाम कशाला म्हणायचं? सामान्य नाम म्हणजे ग्रुपमध्ये येतात, पर्वत सामान्य नाम झालं, विशेष नाम हिमालय विशेष नाम झालं. त्यानंतर सर्वनाम, मराठी व्याकरणात एकूण सर्वनामे किती? तू मी हा जो तो कोण काय आपण स्वतः 9 सर्वनाम आहेत. ओके, सर्वनामाचा वापर कधी करायचा त्यावरून सर्वनामाचे प्रकार पडतात, 6 प्रकार आहेत. हा माझा वर्गबंधू आहे, दर्शक सर्वनाम झालं, ते सर्वनाम आणि त्याचे प्रकार. विशेषण, नामाची विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. विशेषण त्याचे प्रकार. क्रियापद, वाक्याची क्रिया पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद म्हणतात. क्रियापद त्याचे प्रकार, संयुक्त क्रियापद असं सुद्धा येतं बरोबर. ओके, काय असतं ते? 2 क्रियापद असतात. ओके, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या चॅप्टर मध्ये अभ्यासायच्या आहे. त्यानंतरला क्रिया विशेषण अव्यय, शब्दाची अविकारी जात आहे. ओके, अविकारी जाते क्रिया विशेषण अव्यय, याला आपण म्हणतो पराव काय, क्रियापदाची अधिक माहिती सांगणारा शब्द. शब्दयोगी अव्यय, शब्दाला शपूट फुटणे म्हणजे प्रत्यय लागणे. उभयनामी अव्यय, उभयनामी अव्यय आणि पण किंवा परंतु, दोन वाक्य किंवा दोन शब्द एकत्र जोडताना ज्या शब्दांचा वापर केला जातो तेव्हा त्याला आपण उभयनामी अव्यय म्हणतो. केवळ प्रयोग अव्यय, इथं फक्त असंच येतं बाबा, बापरे केवढा मोठा साप, आई ग ठेस लागली, असे प्रयोग. प्रयोगाचे 3 प्रकार आहे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. कर्त्यावर प्रयोग होतो, कर्मावर होतो, कर्मणी म्हणजे भावेवर होतो. आपण त्याला म्हणतो ना कर्ता आणि कर्म दोघाही करून पाहिला तरी चेंजेस होत नाही, भावे प्रयोग. प्रयोग आणि प्रयोगाचे प्रकार हा टॉपिक तुमच्यासाठी मोस्ट IMP आहे. त्यानंतरला वाक्यांचे प्रकार, वाक्यांचे प्रकार हाही टॉपिक तुमच्यासाठी मोस्ट IMP आहे. त्यानंतरला समास, ओके, यावरती क्वेश्चन विचारला जातात. समास, समासाचे प्रकार आहे, वाक्य, वाक्याचे प्रकार आहे. वाक्याचे प्रकार कोणते? केवळ वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य. ओके, असे प्रकार आपल्याला तिथे पाहायला भेटतात. समास, समासाचे प्रकार पाहायला भेटतात. अलंकार, लहानपणी देगे देवा मुंगी साखरेचा रवा, एरवत रत्न थोर तुझ त्यास अंकुशाचा मारा, कोणता झाला? दृष्टांत अलंकार झाला. ओके, यमक अलंकार आहे. श्लेष, श्रीकृष्णा नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. ओके, ज्या वाक्यामध्ये एका शब्दातून दोन अर्थ निघतात त्याला आपण श्लेष अलंकार असे म्हणतो. अलंकाराचे प्रकार आहे वृत्ते. त्यानंतर शब्दसिद्धी, वाक्य पृथक्करण, वाक्याचं रूपांतर करणे ह्या वाक्यातून त्या वाक्यात. सिद्धी व साधित शब्द, त्यानंतरला शब्दांच्या शक्ती, शुद्ध लेखन, शुद्ध अशुद्ध शब्द ओळखा, समूहदर्शक शब्द, ओके, समूहदर्शक शब्द, मिथीच्या गड्डी, मिथीचे जो ग्रुप असतो त्याला काय म्हणतात, माणसाच्या ग्रुपाला काय म्हणतात, हरणाचा जो ग्रुप असतो त्याला काय म्हणतात, याला म्हणतो आपण समूहदर्शक शब्द. हरणासाठी योग्य असणारा समूहदर्शक शब्द ओळखा. त्यानंतर ध्वनिदर्शक शब्द, कोणाचा आवाज कसा भावड्या. त्यानंतर शब्द, शब्द समूह, म्हणी त्याचा अर्थ, वाक्प्रचार, विरुद्धार्थी समानार्थी शब्द, अलंकारिक शब्द आणि साहित्य विषय. हे जो शब्द संग्रह आहे तुमचा, शब्द संग्रह इथून खाली, ओके, हा तुमच्यासाठी मोस्ट IMP हा टॉपिक आहे. ओके, हे तुमचे मराठीचे 33 टॉपिक आहे. त्यानंतर परवा हे संपूर्ण तुम्हाला तुमच्या बॅच मध्ये दिलेले आहे. ज्या विद्यार्थी मित्र तलाठी भरतीची तयारी करतात तुमच्यासाठी तलाठी भरतीची स्पेशल बॅच आपण सुरू केली. 12 महिने कालावधीचे मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके, इंग्लिश ग्रामर सगळे विषय असणारे. ही बॅच तुम्हाला मराठी लँग्वेज मधून सुद्धा असणार आहे आणि इंग्रजी भाषेतून सुद्धा असणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम दोन्ही भाषेतून सुरू झालेली पहिली बॅच आपली अभ्यास दीप नावाची बॅच. तलाठी भरतीसाठी मोस्ट IMP batch आहे. यामध्ये तुम्हाला बेसिक पासून सर्व विषयांचे लेक्चर्स असणार, 50 सराव पेपर असणार, प्रत्येक विषयाचे 10-10 पेपर 100-100 प्रश्नांचे, त्यानंतर संकीर्ण 10 पेपर असणार. अशी सुंदर बॅच आहे. मॅरेथॉन लेक्चर्स असणार प्रत्येक विषयाचे 6-6 7-7 तासाचे. बेसिक पासून सगळे लेक्चर असणारच, पण मॅरेथॉन लेक्चर सुद्धा असणार. त्यानंतरला टॉपिक नुसार प्रश्न संच असणार, त्यानंतरला नोट्स PDF स्वरूपात असणार आणि एक व्हिडिओ तुम्ही किती वेळा बघू शकतात, अनलिमिटेड व्ह्यूज असणार. 12 महिन्याचा कालावधी असणार, सुंदर अशी बॅच असणार आहे. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आजच आपली The AK Academy app download करा. पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी ही बॅच फक्त 599 असेल, त्यानंतर ही बॅच होईल 799 रुपयाला. तुम्हाला त्यासाठी आपली The AK Academy app download करावी लागेल. अधिक माहितीसाठी परवा 9370706679 या नंबरवर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकतात, 9370706679. त्यानंतर परवा गणिताचा अभ्यासक्रम. गणितामध्ये तुम्हाला पहिला चॅप्टर संख्या, त्यानंतर बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार, कसोट्या आणि मोस्ट IMP chapter आहे तो म्हणजे बॉडमास. तलाठी भरतीच्या पेपरला 2 ते 3 प्रश्न या चॅप्टरवरती असतात. किती? 2 ते 3 प्रश्न. त्यानंतर स्थानिक किंमत, दर्शनी किंमत, लसावी मसावी, अपूर्णांक, रेल्वे कार्य, ओके, नळ टाकी, बोट प्रवाह, वयवारी, शेकडेवारी याही चॅप्टरवरती 2 ते 3 क्वेश्चन असतात. नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज चक्रवाढ एकत्र या टॉपिक वरती सुद्धा तुम्हाला 2 ते 3 क्वेश्चन असतात. घातांक, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ, घातांकावरती 2 ते 3 क्वेश्चन असतात. करणी, सरासरी, मिश्रण, गुणोत्तर आणि प्रमाण यावरती 2 ते 3 क्वेश्चन असतात. भागीदारी, निवड, क्षेत्रफळ, घनफळ, दशमान पद्धत व त्यावरील गणित. हे झालं तुमचा गणिताचा syllabus. Okay, topic to topic सगळा सिलेबस तुम्हाला अभ्यासायचा आहे. ओके, आणि तुम्हाला जिथे आळ मारून दिले ते गणिताचे जास्त टॉपिक आपल्याला अभ्यासायचे. ओके, त्यावरती आजवर सगळ्यात जास्त क्वेश्चन गणित या विषयाचे विचारलेले आहे. ओके, त्यानंतर तुमचा महत्वाचा विषय तो म्हणजे भूमिती.
भूमितीमध्ये मूलभूत संकल्पना आहे, कोण कोणाचे प्रकार आहे, समांतर रेषा आहे, त्रिकोण व त्यावरील प्रश्न आहे, पायथागोरस सिद्धांतावरती जास्त क्वेश्चन विचारले जातात, वर्तुळ वर्तुळाचे परिघ आणि क्षेत्रफळ आणि घनफळ यावरती देखील क्वेश्चन विचारले जातात, चौकोन चौकोनाचे प्रकार, बहुभुज कृती, त्यानंतर घनफळ व पृष्ठफळ, दंडगोल, शंकू, गोल आणि पायथागोरसचा सिद्धांत म्हणजे पायथागोरसचे प्रमेय, या घटकांवरती आपल्याला जास्त क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतर पराव TCS चा मोस्ट IMP topic तो म्हणजे बुद्धिमत्ता. प्रत्येक टॉपिक आपल्याला अभ्यासायचा आहे आणि यामध्ये सगळ्यात जास्त अभ्यासायचा आहे तो म्हणजे सांकेतिक भाषा आणि वेन आकृत्या, यावरती मोस्ट क्वेश्चन विचारलेले आहेत. त्यानंतर समान संबंध यावरती क्वेश्चन आहे, वर्गीकरणावर आहे, संख्यामालावरती अक्षरमालावरती सुद्धा जास्त क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतर कूट प्रश्न आहे, डायरेक्शन आहे, नाते संबंध यावरती एक एक क्वेश्चन आपल्याला पाहायला भेटतो. तुम्हाला गणित बुद्धिमत्तेमध्ये 25 प्रश्न आहे, या 25 प्रश्नापैकी 15 ते 17 प्रश्न हे फक्त बुद्धिमत्तामध्ये असतात आणि बाकीचे क्वेश्चन हे गणितामध्ये असतात. 15 ते 17 क्वेश्चन यामध्ये तुम्हाला. ओके, त्यानंतर तर्क आणि अनुमान, कोडीत समानता असमानता, आदान प्रदान, इनपुट आउटपुट, क्रमवारी, दिशादर्शिका, घनकृती ठोकळा, आरशातील प्रतिमा यावरती देखील क्वेश्चन असतो. पाण्यातल्या आरशातल्या प्रतिमा यावर एक क्वेश्चन फिक्स असतो. आकृती मोजणे यावर एक क्वेश्चन फिक्स असतो. आकृती शोधणे यावर एक क्वेश्चन फिक्स असतो. संभाव्यता आणि शर्यत खेळ. ओके, प्रत्येक टॉपिक वरती एक एक क्वेश्चन असतोच, परंतु सर्वात जास्त क्वेश्चन असतात सांकेतिक भाषा, वेन आकृत्या, तर्क अनुमान, इनपुट आउटपुट या आणि संख्यामाला आणि अक्षरमाला यावरती सर्वात जास्त क्वेश्चन आपल्याला या तलाठी भरतीसाठी TCS विचारतात. ओके, बाकी सगळे टॉपिक तर तुम्हाला करायचेच आहे, सगळ्या टॉपिक वरती एक एक क्वेश्चन आहे, पण ऍव्हरेज सगळ्यात जास्त क्वेश्चन या घटकांवरती आहे. आरशातल्या प्रतिमा आणि पाण्यातल्या प्रतिमा हे चॅप्टर चांगले करायचे, कारण ते भरपूर विद्यार्थी मित्र काय होतात, चुकतात म्हणजे चुकतातच. भिंतीच्या घड्याळावर जर 7 वाजले असेल तर आरशात किती वाजले असतील, असे क्वेश्चन देखील आपल्याला इथे विचारले जातात. ह्यो झाला बुद्धिमत्तेचा सिलेबस. आता राहिला फक्त तुमचं जीकेचा विषय. तर जीकेच्या विषयाला अजिबात घाबरायचं नाही. आपल्या याच युट्यूब चॅनलवरती दररोज संध्याकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत आपण युट्यूब वरती फ्री जीकेचा लाईव्ह लेक्चर घेत असतो. ते लेक्चर सर्वांनी करायचं. जीके मध्ये पराव सगळ्यात जास्त विचारला जाणारा घटक तो म्हणजे पराव तुम्हाला भूगोल आहे, जॉग्राफी. जीके मध्ये भूगोल हा सर्वात महत्वाचा आहे, भूगोल. त्यानंतर पराव राज्यघटना, राज्यघटनेवरती क्वेश्चन विचारले जातात. हिस्ट्री, इतिहास, युद्ध बिद्ध सगळे करायचे तुम्हाला इथे. त्यानंतरला समाज सुधारक, संस्था त्यांनी स्थापन केलेल्या, सुधारक. त्यानंतर पोराव तुम्हाला अभ्यासायचंय अर्थशास्त्र, डीप मध्ये नाही, वरवर आहे फक्त अर्थशास्त्र. त्यानंतर तुम्हाला अभ्यासायचंय पोराव विज्ञान, जास्त डीप न दे नाही, वरवर. आणि मोस्ट IMP म्हणजे चालू घडामोडी, चालू घडामोडी या घटकांचा आपल्याला सोबत अभ्यास करायचा आहे. ओके, याचा अभ्यास कसा करायचा हे तुम्हाला मी पहिल्या लेक्चरमध्ये सांगितले. ते लेक्चर ज्यांनी बघितलं नसेल त्याची लिंक तुम्हाला खाली देतो, ते लेक्चर तुम्ही बघून घ्यायचं. तुमचं नियोजन करायचं, दररोज तुमचा जवळपास 8 ते 10 तास अभ्यास झाला पाहिजे. 8 ते 10 तासामध्ये तुमचे आठवडे तयार करायचे. मराठीसाठी तो हे एवढे तुला दररोज मराठीसाठी 1.5 तास द्यायचा. ओके, त्यानंतर शब्दसंग्रहासाठी 1.5 तास द्यायचा, म्हणजे मराठीसाठी 3 तास गेले. सेम इंग्लिशला पण करायचं, टॉपिक बसवायचे तुझे नियोजनानुसार, तुझं नियोजन करायचं 1 तासाचं 1.5 तासाचं, त्यामध्ये तुझे टॉपिक टाकायचे. 1 तास मी मराठी भाषेचं व्याकरण इतिहास करणार, त्याचबरोबर 1 तास मी शब्दसिद्धी करणार, असं नियोजन तुम्हाला करायचंय. इथून शब्दसिद्धीपासून साहित्य विषयक पर्यंत याचा एक विषय वेगळा करायचा, याला म्हणायचं शब्दसंग्रह असं नाव द्यायचं आणि याला नाव द्यायचं व्याकरण. ओके, दररोज 1.5 तास व्याकरणाचा अभ्यास करायचा, 1.5 तास शब्दसिद्धीचा अभ्यास करायचा. इंग्लिश ग्रामरचे एक स्पेशल लेक्चर अभ्यास कसा करायचा याचं मॅडम तुमच्यासाठी घेऊन येतील. ओके, तेही त्यानंतरला गणित बुद्धिमत्तेचा दररोज 1.5 तास अभ्यास करून 2 तास अभ्यास करून तुमचा एक टॉपिक संपला पाहिजे. गणिताचा 2 तास अभ्यास करायचा, बुद्धिमत्तेचा दररोज 2 तास अभ्यास करायचा आणि 4 तास अभ्यास दररोज तुम्हाला जीकेचा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओके तुमचं नियोजन बनवा, या वेळेत तुला जीकेचा अभ्यास करायचा आहे. ओके, आणि चालू घडामोडी दररोज अर्धा तास करायचे. या पद्धतीने पोराव तुमचा सिलेबस कव्हर होईल. ज्या लेकरांना बॅच घ्यायची हे संपूर्ण पॉइंट तुम्हाला पॉइंट टू पॉइंट सर्व घटक तुम्हाला या बॅच मध्ये रेकॉर्डेड स्वरूपात शिकवले गेलेले आहे. ओके, सर्व लेक्चर हे नवीन आहे, बॅचचं काम चालू आहे. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आजच आपली the AK Academy app download करा आणि मराठीतून तर मराठीतून, इंग्लिशमधून तर इंग्लिशमधून 599 रुपयामध्ये गॅसची टाकी येत नाही भावड्या, तुला 12 महिन्याची तलाठी भरती तुझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी ही बॅच आपण तयार करून दिलेली आहे. बिंदास तू आपली बॅच घे, डोळे झाकून छाती ठोकून सांगतो तुला, याच्या बाहेर तुला काही येणार नाही भावड्या, अशी सुंदर बॅच आपण दिलेली. ओके, ज्यांना डेमो लेक्चर बघायचे ऍपमध्ये भरपूर आहे, युट्यूबला पण भरपूर आहे, मी स्वतः शिकवतोय पोराव सगळे विषय. ओके, तर सुंदर अशी बॅच आहे, तुम्ही सुंदर बॅच काय करू शकता, आपली परचेस करू शकतात. मला ह्या नंबरवरती अधिक माहितीसाठी कॉल किंवा मेसेज देखील करू शकतात, 9370706679. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील लेक्चर्समध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा, लिंक आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. Thank you so much, bye bye, take care.